आज सप्ताहाचा पाचवा दिवस आहे आणि कथेचा सुद्धा आज पाचवा दिवस आहे. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि सहाव्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व संत भगवान बाबांच्या भक्तांना माझा मनापासून प्रणाम. कृष्ण कन्हैयाची कथा ही आपल्या जीवनाचं कल्याण करणारी कथा आहे. कृष्ण परमात्म्याची भागवताची कथा आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देणारी ही कथा म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आहे. सज्जनानो, कृष्ण कन्हैयाच्या कथेनं अनेक लोकांचा त्या ठिकाणी उद्धार झाला. त्याच्यामध्ये शुकदेव भगवंत राजा परीक्षितीला गंगामय्याच्या किनाऱ्यावर हे श्रीमद भागवत महापुराण वर्णन करून सांगतात. दशमस्कंदाचा विचार आपण त्या ठिकाणी करत आहोत आणि त्या स्कंदाचा विचार करत असताना भगवान कृष्ण परमात्म्याच्या अनेक अनेक लीलांचं वर्णन आपण त्या ठिकाणी ऐकलंय. कृष्ण कन्हैयानं अनेक लीला केल्या, अनेक चरित्र केलं. कन्हैयाचं चरित्र हे शब्दात वर्णन करण्यासारखं नाहीच. देवाचं चरित्र जेवढं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. महीपत्र सिंधू आटे, समुद्राची शाई केली, पृथ्वीचा कागद केला आणि साक्षात सरस्वती माता जरी कन्हैयाचं चरित्र लिहायला बसली तरी ते चरित्र संपन्न होणार नाही. एवढं अगाध आणि समुद्रा एवढं चरित्र म्हणजे कृष्ण कन्हैयाचं चरित्र आहे. अनेक अनेक लीलांचा विचार आपण त्या ठिकाणी केला की कन्हैयानं अनेक चोऱ्या केल्या. कन्हैयानं चोऱ्या जरी केल्या असतील तरी चोऱ्याही होत्या, पण त्या चोरीच्या मागं भाव वेगळा होता. निमित्त होतं की दह्याची चोरी केली, दुधाची चोरी केली, पण खऱ्या अर्थानं कन्हैयानं जी चोरी केली ना त्याच्या ओरिजिनल भक्ताच्या चित्ताची चोरी केली. म्हणताय महाराज म्हणतायत की चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, संतांनी वर्णन केलंय, तुका म्हणे ने गरुड ध्वजे, हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले, आता कैशी जाऊ घरा नोहे बरा लौकिक. कन्हैयानं लोण्याची चोरी केली, संतांनी हृदयाला लोण्याची उपमा दिलेली. मृदू सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. गोपिकांच्या चित्ताची चोरी केली, त्यांना काही कळत नव्हतं. कन्हैयानं जर बासरी वाजवली तर बासरी वाजवल्याच्या नंतर अनेक अनेक गवळणी भरलेले हांडे ओतून द्यायच्या, भरलेल्या घागरी ओतून द्यायच्या. कारण माझा कन्हैया त्या ठिकाणी यमुना मैयाच्या किनाऱ्यावर जर बासरी वाजवत असेल तर कन्हैयाच्या भेटीसाठी जाण्यासाठी, देवाला भेटण्यासाठी भरलेल्या घागरी ओतून द्यायच्या. आत्या मी पाण्याला चालले म्हणून जायच्या आणि तासन तास कन्हैयाजवळ बसायच्या. निस्वार्थी प्रेमाची कहाणी म्हणजे श्रीमद भागवत आहे. सगळ्या गवळणीचं कन्हैयावर खूप प्रेम होतं. खोडकर होता, चोऱ्या करत होता, नको नको त्या खोड्या करत होता, पण तरी तोच हवासा वाटत होता.